नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिव पानंद शेत रस्ता चळवळीमुळे 2009 पासूनचा रस्ता झाला मोकळा. 2009 साली अर्जदार अलका बबन शेलार यांचा गट न 93 मध्ये जाण्यायेण्यासाठीचा अस्तित्वात असलेला रस्ता शिवाजी अमृत काशीद व नानासाहेब साहेबराव वराळे यांनी अडवल्यानंतर अर्जदार यांनी तहसीलदार शिरूर यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906 कलम 5 नुसार अर्ज केला. त्या अर्जावर तहसीलदार शिरूर यांनी रस्ता खुला करण्याचा आदेश केला. या आदेशावर अपील अर्थी यांनी उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी यांच्याकडे रिव्हिजन दाखल केले. या रिव्हिजनवर उपजिल्हाधिकारी यांनी तहसीलदार शिरूर यांनी फेर चौकशी करून गुणवत्तेवर निर्णय पारित करावा असा आदेश दिला. मग शिरूरचे कर्तव्यदक्ष व कार्यक्षम तहसीलदार बाळासाहेब मस्के साहेब यांनी रस्ता खुला करण्याचा आदेश दिला. त्यावर मंडल अधिकारी यांनी 16 जुलै 2025 ही तारीख रस्ता खुला करण्यासाठी नेमली. यावर अर्जदार यांना पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंह गिल साहेब यांनी रस्ता खुला करण्यासाठी पोलीस बंदोबस्तासाठी आदेश दिला. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला करण्यासाठी मंडल अधिकारी, तलाठी व महाराष्ट्र राज्याचे शिव पानंद रस्त्याचे समन्वयक दादासाहेब जंगले पाटील, ॲडव्होकेट गणेश कळसकर, ॲडव्होकेट गोरख कडूस उपस्थित होते. तसेच रस्ता खुला करण्यासाठी मांडवगण गावचे सरपंच समीक्षा फराटे पाटील व सोसायटीचे चेअरमन महादेव आबा फराटे, समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा यांनी विशेष सहकार्य केले. तसेच तहसीलदार शिरूर व उपविभागीय अधिकारी घोड पाटबंधारे उपविभाग यांनी देखील त्यांचे अधिकारी स्वतः उपस्थित राहून पाटबंधारे विभागाच्या चारीच्या कडेचे अतिक्रमण काढून सर्वांसाठी रस्ता खुला केला. indianews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
साहेब यांच्या आदेशानुसार अलका शेलार यांचा रस्ता हा खुला केलेला आहे.